ब्रेकडाऊन झालं ना इथं गाडीनं, लोडिंगच्या गाडीनं कंडक्टर तोडवलं.
मग ते आतापर्यंत काम नाही झालं?
नाही झालं.
आताच झालं.
हो.
आपण
मी मुख्य संपादक आहे आज का अकोला पेपर. माझं पोरगं रडत आहे घरी.
हो हो, तर ते कुठंतरी ते भांडे स्कूल आहे की नाही, त्या ठिकाणी कंडक्टर तुटले, त्याचा फोटो काढून घ्या तुम्ही, उद्या पेपरला देऊन टाका.
उद्या पेपरला देऊ.
हो, म्हणजे या कारणानं लाईन बंद झाली समजून ना.
अरे पण किती तास झाले?
तरी आपल्याकडे जे नियमान दिलेलं आहे की टायमिंग, तर आपला समजा कंडक्टर तुटला तर कमीत कमी 12 तासाच्या आत लाईन यायला पाहिजे.
हां, मग आता येणार नाही आहे?
आता 12 तासाच्या आतमध्ये येऊन जाईल तुमची लाईन.
12 तासात आतमध्ये?
च्या आतमध्ये म्हटलं ना मी.
हो तेच, म्हणजे 12 तास आता कसं राहायचं मग?
हां, म्हणजे मग नाही, 12 तासाच्या आतमध्ये म्हटलं, तुमची 10 मिनिटात येऊ शकते.
हो तेच ते तेच समजा XYZ.
नाही नाही, तुम्ही जसं इथं आले की नाही, हे प्रोहिबिटेड एरिया आहे, या एरियामध्ये तुम्ही येऊ शकत नाही.
कोण म्हणते? लिहून द्या, लिहून द्या.
मी म्हणतो, लिहून कशाला देणार आहे? तुमच्याकडे ते जे बिलावर हे पहा, तुम्ही संपादक आहे याचा अर्थ तुम्हाला अधिकार नाही दिला की प्रोहिबिटेड एरियात यायचा.
मग काय तुम्ही जे बोलताय ना, माझी गोष्ट ऐका आता. तुम्ही जे मुख्य संपादक आहे का बरं? अरे बाबा, मी काय म्हणतो, कोणत्या पण एरियात मी येऊ शकतो डायरेक्ट.
तुम्ही नाही येऊ शकत, नाही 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 विचारू शकत.
मी विचारू शकतो तुम्हाला प्रश्न, का बरं बंद झालं?
तुम्ही आमचा जो नंबर आहे ना तुमच्या बिलावर, प्लीज तुम्ही तिथे जाऊन हे करा कंप्लेंट.
हे तुमची गलतफहमी आहे. कोण?
तुम्ही तुमच्याजवळ जो बिलावर नंबर आहे, लायसन म्हणजे ॲथोराईज जरी असाल तुम्ही तर त्या बिलावर जे
माझं लायसन आहे सर, मी ॲथोराईट आहे. हां, मी लोकांच्या प्रश्नापासून आपण जात प्रत्येक ह्याच्यात असतो. लागलंच माझं घेऊन घ्या तुम्ही, व्हिडिओ काढा.
व्हिडिओ काढायचा प्रश्न नाही. तुम्ही जिथे ते आहे की नाही, आमचा बिलावर दिलेला आहे, नंबर दाखवा आपल्या इकडे.
ये
नंबर दाखवतो इकडे.
तुम्ही कोण आहे हे सांगा मला पहिले.
मी प्रिन्सिपल ऑपरेटर आहे इथे.
आहे ना?
हो,
मी कोणासोबत बोलायसाठी आलो आहे?
माझ्यासोबत समजा किंवा यांच्यासोबत.
यांच्यासोबत बोलायसाठी आलो आहे. मी कोणाला प्रश्न विचारणार?
माझ्यासोबत नाही ना, आम्ही दोघेही ड्युटीवर आहे इथे.
तुम्ही ड्युटीवर 4 जण असतात.
किती?
4 जण, बरोबर?
हो, मग आम्ही दोघेही आहो ना सध्या, आम्ही दोघेही आहो ना इथे.
हो ना, तर माझा बोलण्याचा अर्थ लक्षात घ्या तुम्ही आता पण.
तुम्ही हे पहा, तुम्हाला आम्ही व्यवस्थित सांगून राहिलो, तुम्ही आउट ऑफ कंट्रोल प्लीज जाऊ नका.
तुम्ही लक्षात घेत नाही आता पण. माझ्या घरी लहान मुलगा आहे.
तुम्ही लक्षात घ्या, लहान मुलगा आहे तर ते तुमची पर्यायी व्यवस्था करणे ते तुम्हाला आवश्यकता आहे की तुम्ही त्याला सौर ऊर्जा लावू शकता, इन्व्हर्टर लावू शकता, जनरेटर लावू शकता.
मी काहून आलो आतापर्यंत? मी आलो का आजपर्यंत? अच्छा, हां.
आणि जे आता मला सांगा, पाऊस आला, नदीला पूर आला, तुम्ही का त्याच्यावरून जासाल काय?
माझी गोष्ट ऐका ना तुम्ही.
हां,
पाऊस आल्यानंतर तुम्ही त्याच्यानंतर व्यवस्था करता ना सगळ्यांची?
कोणाची? मग आम्ही बी व्यवस्था करून राहिलो त्याची.
जे लाईट गेल मग करता ना तुम्ही?
हो, आम्ही बी करून राहिलो, आम्ही बी करत आहे.
हां, मग आता तुम्ही म्हणताय 12 तासानंतर, 12 तासाच्या अंदर कधी पण लाईट येईल.
आम्हाला जे गव्हर्नमेंटने दिलेला टायमिंग आहे.
आता थोडा वेळ पहिले ज्यावेळेस मी त्या चौकात उभा होतो त्यावेळेस एका व्यक्तीनं असं डायरेक्ट सांगितलं, तिथचे जे व्यक्ती होते त्यांनी डायरेक्ट सांगितलं की ज्यावेळेस CCTV लागून राहिले म्हणत, इथं CCTV लागून राहिले म्हणून ते आपण काढलं.
म्हणजे
लाईट गेली म्हणे इथली, CCTV लावत आहे म्हणून लाईट गेली.
कुठली कुठली कुठली
म्हणजे कसं संबंध आहे?
तिथं चौकामध्ये CCTV कॅमेरे लागत आहे,
समजलं नाही.
हां हां.
त्याच्यामुळे लाईट गेली. मग आता तो प्रॉब्लेम आमचा आहे.
नाही, तो जो व्यक्ती तुम्हाला सांगत आहे त्याच्यावर तुम्ही कोणत्या कारणाने विश्वास करत आहे?
अरे कोणच्या कारणानं म्हणजे आता त्यांनी जे लाईट त्यावेळेसपासूनच बंद झाली ना ते.
अरे याचा अर्थ हा थोडे कावळा बसेशी डांग तुटेशी.
नाही ना,
आपली लाईन आता हार्डली आहे तर
तुमचा गैरसमज आहे, तुम्ही आउट ऑफ कंट्रोल नका जाऊ.
12 तास म्हटल्यानंतर कसं करणार तुम्ही सांगा आता?
12 तासाच्या आतमध्ये आत शब्द काऊन गमावला तुम्ही?
हा, 12 तासाच्या आतमध्ये, तर 12 तासाच्या
हां,
बरं, तुमचा नंबर आहे का आमच्या इथे दिलेला बिलावर?
आतमध्ये कधी
तुम्ही कंझ्युमर आहे, तुमच्याजवळचा नंबर आहे का दिलेला?
मी इथला कोणीच नाही असं समजा.
नाही, मग आम्ही सांगू शकत नाही. फक्त कंझ्युमरसाठी सुविधा आहे.
नाही सांगू शकत. नक्की ना?
हो, कंझ्युमरसाठीच सांगतो मी.
नक्की ना काका?
हा, कंझ्युमरसाठीच आहे ना डिपार्टमेंटचे.
पत्रकारांना काही व्यवस्था नाही आहे इथे.
पत्रकारांना तुमच्या बिलावर जे नंबर दिलेला आहे,
बिलाचं काही घेणं असते पत्रकाराला, त्याचं काही घेणं नाही आहे. सामान्य माणूस पत्रकार आहे, चौथा आधारस्तंभ आहे.
तुमच्या डोक्यावर लिहिलेला आहे का पत्रकार आहे म्हणून तुम्ही?
मग घ्या ना ID, घ्या ना आमचे,
आम्ही कशाला घ्या ID? Prohibited area, मी डबल रिपीट करून राहिलो.
हे घ्या ना डायरेक्ट.
मी तुम्हाला डबल रिपीट करून राहिलो की हा प्रोहिबिटेड एरिया आहे. मी तुम्हाला डबल रिपीट करत आहे की हा प्रोहिबिटेड एरिया आहे, तुम्ही या एरियात येऊ शकत नाही.
हां, का बरं? कारण
तुम्ही पत्रकार आहे, तुम्हाला प्रोहिबिटेड एरिया समजत नाही म्हणजे कसं करा?
का बरं नाही येऊ शकत तुम्ही सांगू शकता मग आम्हाला?
प्रतिबंधित क्षेत्र आहे हे.
अच्छा, मग पोलीसवाल्यांना प्रतिबंधित क्षेत्र नाही आहे. आता समजा तुम्ही बोलावले पण तर त्यावेळेस आम्ही पोलीसवाल्यांसोबत पण बोलू शकतो ना, तो बी त्यावेळेस नसतो बंधनकारक.
कोण पोलीस?
बंधनकारक
तो गव्हर्नमेंटचा माणूस आहे, त्याच्याकडे सुरक्षेचे सगळे.
तुम्ही गव्हर्नमेंटचे नाही आहे?
नाही, आम्ही सेमी गव्हर्नमेंटच्या.
आत्ता बोलले, बरोबर बोलले ना?
अरे बा, कोण आहे तू, काय काही समजून नाही राहिलं तुझं, एकदम चालू झालं तुमचं तर काम.
हे घ्या ना बा, लायसन आहे माझ्याकडे डायरेक्ट, मी ॲथोराईज पत्रकार आहे,
अरे मला कशाला दाखवता तुम्ही? कशाचं लायसन आहे? MSCBची चौकशी करत लायसन आहे का तुमच्याकडे?
मी सगळ्यासोबत बोलू शकतो.
कसं काय बोलू शकता तुम्ही? काही बी काही बी असं.
का बरं चौथा आधारस्तंभ असंच नाही बनवला आम्हाला.
हट. अरे बा, तुम्ही असं हे नका करू, तुम्ही आउट ऑफ कंट्रोलमध्ये जाऊ नका.
लाईन आहे बा, पूर्ण काम करू लागले ते जसा.
फ्यूजवाला नंबर हा आहे.
कोणता आहे?
हां हां, 77वाला. या 77वर फोन लावा आणि चौकशी करून विचारून घ्या. ठीक आहे, घ्या नंबर घ्या.
कुणाला?
हा नंबर आहे.
नाही नाही, फ्यूज कॉलनी त्यांच्या बिलावर जो नंबर आहे तिथे कंप्लेंट करतील ते. तुम्ही असं करू नका, तुम्ही प्रोहिबिटेड एरिया आहे.
ऑनलाईन कंप्लेंट करा आता.
तुम्हाला माणुसकीनं सांगून आलो मी की तुम्ही या भानगडीत पडू नका.
अच्छा, म्हणजे आम्ही पडायचंच नाही नक्की?
नाही नाही.
बरं, काही विषय नाही ना काका? काका यायचं उद्या उत्तर देजा तुम्ही, काय नक्की. आता तुम्हाला ते ऑफिसवरून कॉल येईल डायरेक्ट, हेड ऑफिसमधून. चालते ना?
लागला कॉल? नाही.
तुम्ही कोण आहे यार विचारणार आम्हाला? तुम्हाला सांगितलं प्रतिबंधित क्षेत्र आहे, तुम्ही अंडारी यायला बाहेर घ्या.
या चला या इकडे.
चला या इकडे.
सांगतो तुम्हाला या. लाईन जाती येते आता
अरे बापरे, हाकलून राहिले तुम्ही डायरेक्ट.
हाकलून राहिलो की काही म्हणा, तुम्ही प्रतिबंधित क्षेत्राच्या बाहेर व्हा.
त्यामध्ये या इकडे या तुम्ही.
या ऐकत जा.
आमचं ऐका तुम्ही काय.